नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि बाबल्यानी माझा कॅमेरा बघून आलाय. थांब, काय पाहिजे तुला? इकडून आली मी. कुठे जा, कुठे? गप, मला नको दादागिरी करूच लय. शांत बस, चप्पल घालू दे मला. टायगर चप्पल घालू द्या, गप्प बस जरा. इथं आहे ना आपल्याला नारळ काढायची, नारळ काढायची. चढतो झाडावरती, कशी काढूया? ओ इथं आहे को, इथं बघा.
अगं वर चढता येईल का तुला?
हा, मी नारळाच्या झाडावर चढायला लागले. लय छान आहे, तुम्ही स्वतः चढा ना. लय छान आहे तो, मस्त. मला म्हणतायत नारळ चढता येईल का तुला? भारी आहेत, मला म्हणतायत झाडावर चढा. 3-4 आहेत.
चार काय किती आहेत? 7-8 आहेत.
नाही नाही, हे नाही काढायचे, हे बारीक आहेत अजून.
त्यांचे बारीक आहेत, तू बघितले?
हे जे मी बघितले का इकडे नीट बघा, ते अजून पोचले पण नाहीत, लागले काढायला.
त्यांचे बारीक आहेत. हे इथं आहेत आणि इकडून आहेत ना.
हा, तिकडून पण बारीक आहेत सगळे, नीट बघा जरा.
हे बारके आहेत तिकडं, हे इकडं.
कुठले?
1 2 3 4 5 6 7 8 9 आहेत, 10 आहेत हे.
हा, ते पण राहू दे जरा, अजून बारीकच आहेत. कुठे आहेत बघू दे. हा, हे पण
मग ते मोठेच झालेत ते.
नाही झाले तो अजून. बघा केवढीशा, बघा बाबा काढून, मला नका सांगू. काढा काढायचे तर पडू दे तर कोणाच्या डोक्यात. हे बघा,
कोण चढणार आहे इथून? चढायला आहे का जवळच आहेत, पण ते माणूस पाहिजे.
नारळ काढायची तर आम्हाला. हे बघा इकडे पण बरेच नारळ आहेत. तर कशी काढायची, कोण काढायची, कोण काढायला भेटेल बघूया. नारळाच्या झाडावर मला म्हणतात चढा, आता तुम्ही कशी चढू इथं?
तिला कधीच नाही त्यांना फळ आहे.
बाबू दादाला पकडलंय आणि बाबू दादा आता चढणार आहे झाडावर. अरे पण काढायला कापायला लागेल ना.
ते घे ना,
माझ्या दरवाजाच्या इथं पडला.
हा, अरे वा बाबूदा थांब, कामा तुला काढायला कापायला देतो आम्ही काहीतरी. असं हातात नाही निघणार.
फिरवायला लागतील, फिरून फिरून निघतं, त्याला माहिती आहे.
हा, म्हातारी कामगार आहे ना. हे पडला, पडू दे, पडला तर पडू दे, काय फुटत नाही तो. एक नारळ पडला, जाम पकडा आहे बा, इकडचं सरकाय लागला ते बघ पाय.
ए बाबूदा, एक मला पण दे.
तुम्ही घ्या ना, हात करा ना असं, तू टाकल. हा घ्या, हा बघा, हा राहू दे खाली.
केवढा जड आहे तो.
बाबू टाकू टाकू बाबू बाजूला, डोक्यात पडल. इकडे हो टायगर, चल टायगर इकडे ये. <laughs> हा घ्या, टाका खाली. पाय सारखाय लागला बघा त्याचा तिथं. ते तर ना असे खड्डे केले पाहिजेत चढताना, आहे ना.
हा पाय
हा ते निघाला बघ, म्हणून तेवढी शिडी बी बोलत होती. शिडी इथपर्यंत तो उभा राहिला असता आरामात.
पुढे इथपर्यंत शिडी येईल.
ए गप गप बस जरा. नारळ काढलीत किती बघूये, 2 काढली तिथं, अजून बाकीची काढायची कामं. तू कशाला रे पुढं पुढं पळतो? डोक्यात पडला ना एखादा नारळ तर टकोर फुटल तुझं. शांत बस तिथंच, तिथंच बस गपचूप बस खाली. नो बावलाट. मग आता याला पाय ठेवायची जागा भेटली ना त्याच्यावर, ते सांगत होती ना मी. किती आहेत बाबूदा, किती आहेत तिथं अजून? फांदीवर उभा राहा ना, नाहीतर
टाक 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 तिथं टाक. हा, टाक.
हा, टाकून दे खाली, असं काय नाही. अरे वा, आमची नारळ फायनली, आमचं नारळ हे बघा. मला श्रमाचं फळ म्हणतात ना ते, हे 3 ते 4 वर्ष झाले असतील या झाडाला. आईने आणलेलं कुठून, मुरुडवरून, अलिबाग मुरुड आहे ना तिथून, असं आलेलं, आत्याने दिलेलं पाठवून, ते देवाच्या ह्याच्यात ठेवतात ना तांब्यामध्ये, त्याच्या कळसामध्ये, तर त्याच्यात ते हे नारळ आलेलं. आणि मी इथे असंच असं लावलेलं ते, पण ते बघा, ते ह्याच्या आधी सुद्धा 2 नारळ आलेले, पण ते काय केलं सुमितनी गपचूप काढून खाऊन बिऊन बसलेला. आता हे माझं श्रमाचं फळ मला फायनली आज मिळालंय. आणि ते मी आता मस्तपैकी त्याच्यातला शहाळ्याचं पाणी, लय बरेच निघतायत हा, बरेच निघतायत. तेव्हा किती पाडतोय तो खाली. बघितलं, झाडं लावलेल्याची फायदे काय असतात ते, अशी फळं खायला भेटतात. तर हा नारळ ना जरा वेगळाच आहे. अरे पडले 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 बाबो, किती नारळच नारळ.
थांबा,
ए बाबू, त्या सगळे संपले.
शिडी पकडली होला. थांब, एका वायरीत गेला पाय तुझा. हा
हा मग
आता पकड, धर पकड.
थांबा हा, मी नारळ पण पकडलाय. तागोली आपले नारळ बघ किती भारी वाटतं ना. एक नारळ विकत घ्यायला गेलो आपण तर किती हे असतंय, कितीला भेटतोय? 90 रुपयाला झालाय एक शहाळ्याचा नारळ आहे ना. आणि आता आपल्याकडे नारळच नारळ, जनक जदन.
मग अजून मोठे होतात हे नारळ, तुम्हाला सांगते ना मी. आत्ताशी हे पिकायला लागलेत, पण हे नारळ एवढे मोठे होतात ना, याचा नारळ आतमध्ये एक एक एवढा मोठा मोठा असा एक तो नारळ जसा मोठा आहे ना, ती जातच वेगळी आहे. तर झाड पण बघा कसं आहे. आता मी बसते आतमध्ये जाऊन मोजते किती एकूण निघालेत ते. हा चला. नारियल ही नारियल <laughs> टायगर.
कुणी काढलं?
ए बघ यांनी काढले, किती काढले बघ. शिवाजी तुला बोलवलेलं, तू पण नाही आलास.
कधी बोलवलं?
बोलवलेलं बघ. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, एक डझन नारळ निघालेले आहेत. एक डझन लावलेला एकच निघालेत, एक डझन. किती खुशी झाले मला आज, म्हणजे किती आनंद झालाय. मी लावलेल्या झाडाच्या आज फळ मला खायला मिळणार आहे, आणि ते पण नारळ. ए बाबूदा तुला पाहिजे नारळ?
मला एखादं ते अरे पाणी पितो कमी.
पाहिजे?
हे कोवळे आहेत ना,
आता हे बघा यातील एक नारळ हा झाला,
हा झालं आता.
कोवळे आहेत ना.
सोलून देतोय, बघूया. अजून नाही मोठा झाला मला वाटतं.
हम्म.
हा
नाही अगं तयार व्हायला अजून टाइम लागेल त्याला.
है ना, मी बोललेली यांना लय मोठे होतात, कारण मी तो जेव्हा लावलेला तेव्हाच तो एवढा मोठा नारळ होता.
अजून त्याला तयार व्हायला.
हे नारळाची जात वेगळी आहे, ते ह्यांना दम नाही, नाही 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 करतात. ह्याच्यात बघ अजून मला पण जमली नसेल,
नाही पाणीच
पाणीच आहे ना, पातळ मलई असेल एकदम. हे फुटला सगळं पाणी घालवलंच
हम्म.
नाही नाही थोडंसं उडालं.
आहे का? पी
थांब थांब, एक गलास दे तुला.
पाणी तर आधी
ग्लास द्या, थांबा त्याला ग्लास द्या.
हा किती पाणी निघते तिथे.
अर्धा तर घालवून मोकळा झालास.
थोडंसं उडालं. नाही नाही थोडंसं उडालं. मामाबरोबर मामाच्या गावाला फिरत.
हे घे तांबे आहेत, त्यांनी मग काय आणलंय, बघूलच आणलंय. बरं
आहे जास्त पाणी.
लय मोठा होतो हा नारळ.
अरे पाण्याचीच आहे, हे पाण्याचीच आहे.
हे मी मुरुडवरून आणलेला आणि 4 वर्षात तो एवढा आलाय.
बरं आहे, अजून वाढत. अरे एवढ्याच हाईटला एवढे येतात म्हणजे चांगली गोष्ट आहे.
मग
ते
मग
हम्म.
नाही तर लय हाईटला जाऊन
भरपूर पाणी आहे.
लय जाऊन येतात आहे ना.
काय ऐकलं,
पहिला एक येऊन गेलेला बार, 2-3 येऊन गेले, पण ते कावळ्यांनी
हम्म.
भरपूर पाणी आहे.
ना पाडले.
हम्म.
मग
किती आला? हो पिऊ द्या ना त्याला पहिले. हा मग एवढा अर्धा, हे बघा अर्धा टोपाच्या खाली आहे थोडा, आणि अर्धा तर त्याला हे करता करताच तो गेला वाहून.
बघतो ना मला
आहे का मलई? खाली जमिनीवर घ्यायचं होतंस ना, नाहीतर.
ना त्याला.
हा आहे का काय? नाही. मग अजून तिला जमायला लागत होती. मी बोलते त्यांना नाही आवले मोठे होणार अजून, काहीच नाही.
ती सुरी घाल वर कर,
हा हा, सुरी घालून काढ. टायगर पाणी
टोपात उलटा कर.
वर कर,
थांब जरा.
टोपत नाही. हे बघा मी ना हे आणलंय. सर्वांनी नारळ पाणी प्यायला या.
वर कर थोडा.
हा हे काय निघालं आता. आली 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 आली. अजून पूर्ण बाजला नाही तो, व्यवस्थित बाजला असता ना मस्तपैकी.
त्याला फक्त ग्लास वरती धर आणि पलटी कर.
हा करते हा.
नाही नाही, ग्लास फुल भरून जाईल ते.
तेवढाच वर कर,
देवाची करणी नारळात पाणी.
जास्त मोठा नको करू.
नाही झालं, निघालं.
त्याला ग्लास वरती धर आणि पलटी मार. हा, बस.
लय आहे, लय आहे, लय आहे, भरून जाईल.
अरे हाय बस तू. हा, बरोबर
आज पाणी प्यायला या सर्वांनी. गोड गोड पाणी. बाबो संपता संपना झालंय, ग्लास भरून भरून जातोय.
बरोबर भरलं अरे हे पाण्याची
अजून आहे वाटतं थोडासा.
असणार असणार.
नाही संपलं.
हे बाबा मला पण दोन हे करून दे ना.
मलाही नाही जमलंय पण अजून त्याच्यात नुसतं पाणीच जमलंय.
मलाही नाही, मलाही जमणारच नाही. कोवळे आहेत अजून, जरा तयार व्हायला पाहिजे.
अजून खूप कवळे आहेत खरंच. नाही लय घाई केली काढायची, मी बोलत होते अजून नाही झालं.
तयार झाले असते ना तुला ते मलाई बिलाई पण भेट.
हा ना, जाऊ द्या चला. पहिलाच पीक होता आणि आम्हाला माहित नव्हतं केवढं आहे. आता ते नारळाची साईजच बघा, एवढं बघितल्यावरती कोणालाही वाटणारच ना की झालंय म्हणून. आणि ते येल्लो पिकायला सुद्धा लागले, असं झालं.
हा ते तेवढं तर चांगलं आहे.
तर या सर्वांनी नारळ पाणी प्यायला मस्तपैकी.
जाऊ दे. अरे केलेल्याचं फळ भेटलं ना तुला.
हा ना, झाड लावलेल्याचं फळ मिळालं मला, बस झालं. अजून तो
आम्ही पण झाडं लावले तर आम्हाला पण फळं भेटली. ते लागले सीताफळं पण
मस्त. आता टायगरच्या पप्पांना देते थोडासा.
ते लागले गेले. हे झाड पडलं कसं गेलं?